नमस्कार. आजच्या मराठी विचारमंथनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नातं ते चांगलं असतं की ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचे व्याज मिळत राहत असते, मात्र दुसऱ्याला वेदना देणारे लोक जन्मभर तळतळाटाचे हप्ते भरतात. यावर आपण आनंद पेरायचा की दुसऱ्याला वेदना द्यायच्या हे ठरवायचे असते. स्वतःशी प्रामाणिक असणारी व्यक्ती कधी दुसऱ्याला फसवू शकत नाही, कारण तिला माहीत असते की कोणाला फसवून तात्पुरतं सुख मिळू शकते, मात्र आयुष्यभर समाधानी राहण्याकरता प्रामाणिकपणाची शिदोरी आपल्याकडे असावी लागते. स्वभाव कितीही चांगला असू द्या, लोक तुम्हाला तेव्हाच चांगलं म्हणतील की जेव्हा तुमच्याकडून त्याचं काहीतरी काम होत असते. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ना, ती व्यक्ती आपली कधीच नसते. पण वाईट वेळेत जी व्यक्ती आपल्याबरोबर सावलीसारखी उभी राहते ती व्यक्ती खरोखरच आपली हक्काची व्यक्ती असते.